नमस्कार मित्रांनो, महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिकांनी स्वबळावर नारा दिला, तो अहवाल महाविकास आघाडीचं डोकेदुखी ठरवणार. काय आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीची ही बैठक आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आता महायुतीचं सरकार स्थापन झालं, मंत्रिमंडळ विस्तारही झाला. या निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा पराभव पत्करावा लागला. मात्र आता निवडणुकीनंतर राज्यातील सर्व पक्षांना आगामी मुंबई महापालिका निवडणुकीचे वेड लागलं असून सर्वांना त्यावर फोकस आहे. महापालिका निवडणुकीची घोषणा होण्याअगोदरच ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. या निवडणुकीसाठी सर्व पक्षांनी कंबर कसून तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल आणि पराभव मनावर न घेता आता शिवसेना उद्धव ठाकरे गटही महापालिका निवडणुकीसाठी सज्ज झाला असून संपूर्ण तयारीने मैदानात उतरताना दिसत आहेत. त्याच दरम्यान आता काँग्रेसचा हात सोडून आगामी महापालिका निवडणुकी स्वबळावर लढवण्याची शिवसैनिकांची मागणी होत असल्याची माहिती आता समोर येत आहे. शिवसैनिकांचा स्वबळावर नारा याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेससह नव्हे तर शिवसैनिक स्वबळावर ही निवडणूक लढवावी अशी शिवसैनिकांची मागणी आहे, असा अहवाल शिवसेनेच्या पक्ष निरीक्षकांनी पदाधिकाऱ्यांकडून घेतला आहे. या संदर्भात उद्धव ठाकरे यांना मातोश्री येथे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, विधानसभा संघटन यांच्यासोबत बैठका घेऊन संघटनात्मक आढावा घेतला आहे. या बैठकीत नेमकी पदाधिकाऱ्यांनी स्वबळाचा सूर उमटवला अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. गेल्या महिन्यात 26 ते 27 डिसेंबर रोजी उद्धव ठाकरेंनी मातोश्री येथे मुंबईतील 16 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. त्यानंतर त्यांनी 14 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. एवढंच नव्हे तर आज गुरुवारी 9 जानेवारी दक्षिण मुंबईतही 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आतापर्यंत झालेल्या बैठकीत अनेक पदाधिकाऱ्यांनी कोणासोबतही युती किंवा आघाडी न करता उद्धव सेनेने स्वबळावर निवडणुका लढाव्या असं मत व्यक्त केल्याची माहिती समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत जागा वाटपावरून मतभेद तीव्र झाले होते. शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात तणाव वाढला होता. तेच लक्षात घेत आगामी महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेने स्वबळावर ही निवडणूक लढावी असे मत अनेक शिवसैनिकांनी झाल्याचे स्पष्ट समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मुंबई विधानसभा निगाह निरीक्षणाने नेमून करण्यात आली होती. नंतर वार्ड निगाह शाखा प्रमुख ते विभाग प्रमुखाचे बातचीत झाली होती. त्यानंतर या निरीक्षकांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे 21 डिसेंबरच्या बैठकीचा अहवाल सादर केला होता. नंतर 26 डिसेंबर, 27 आणि 28 आणि 29 डिसेंबर पर्यंत उद्धव ठाकरे मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या होत्या.
तर आज 9 जानेवारी उद्धव ठाकरे दक्षिण मुंबईतील 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतील. अनेकांनी स्वबळावर निवडणुका लढवण्याची मागणी केली असली तरी अंतिम निर्णय हा उद्धव ठाकरेंवर आहेत. उद्धव सेनेच्या अंगीकृत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यासोबत ते बैठका घेणार आहेत. मुंबईतील प्रवेश शाखेत ते भेट देणार असून त्यांचे नियोजन करण्यात येत आहे असे समजले जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.